स्वारगेट बसस्थानकातील एका शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा शिवशाही बसमध्ये 24 वर्षीय तरुणीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही तरुणी पुण्यावरून सांगलीला जात होती. पुणे ते सांगली शिवशाही बसमधून प्रवास करणाऱ्या 24 वर्षीय तरुणीचा बसमधील प्रवास करणाऱ्या तरुणाने अश्लील चाळे करत विनयभंग केल्याची धक्कादायक घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याबाबतची माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील एका गावामध्ये राहणारी 24 वर्षीय तरुणी पुण्यामध्ये नोकरीच्या निमित्ताने राहत आहे. ही तरुणी स्वारगेट ते सांगली या शिवशाही बसमधून गावी जाण्यासाठी येत होती. यावेळी इस्लामपूरजवळ संशयित वैभव कांबळे हा बसमध्ये चढला. त्याने खिडकीजवळून तसेच सीटच्या मधून हात काढून तिला स्पर्श करत अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बस सांगली स्थानकात आल्यानंतर तिने हा घडलेला प्रकार माहिती चालक आणि पोलिसांना सांगितला. यानंतर पोलिसांनी पाठलाग करत संशयितास पकडले. चोपत त्याला पोलीस ठाण्यात आणले. यावेळी डायल 112 आणि गस्ती पथक तात्काळ दाखल झाले. पीडितेने याबाबतची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. यानंतर पोलिसांनी संशयित वैभव कांबळे यास गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. शिवशाही बसमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडत असल्याने परिसरामधून संताप व्यक्त केला जात आहे. स्वारगेट घटनेनंतर शिवशाही बसमध्ये पुन्हा एकदा तरुणीसोबत घडलेल्या धक्कादायक प्रकारामध्ये बसमध्येही महिला आणि सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केला जात आहे.